नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे तुम्हा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज बिहार विधानसभेचे निकाल जवळपास जाहीर झाले आहे आणि बिहार विधानसभा निवडणुकीतही एनडीए म्हणजे भाजप आणि राष्ट्रीय जनता दल, जनता दल युनायटेड या पक्षांबरोबरच लोजपा, माजी मुख्यमंत्री मांझी यांचा पक्ष आणि कुशवाहा यांचा पक्ष यांनी मिळून लँडस्लाईड विक्ट्री मिळवली आहे. 243 जागापैकी जवळपास 207 ते 8 जागांवर या एनडीएनं <clears throat> विजय मिळवला असून विरोधी महागठबंधनला अवघ्या 36 जागांवर समाधान मानावं लागलं आहे. यातही राजद आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांची मोठी हानी झाली आहे. हे का घडलं असावं? मग वातावरण निर्मितीत महागठबंधन कमी पडलं की काय, असे अनेक प्रश्न आता चर्चेला येऊ शकतील. पण खऱ्या अर्थानं ज्यावेळेस नितीश कुमार आणि त्यांच्यासोबत असलेला भाजपनं विधानसभा निवडणुका जवळ येताच त्यांनी जो अभ्यास केला होता त्यानुसार त्यांच्या विरोधात जनतेत रोष आहे हे दिसून येत होतं. मग त्यांनी मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रात जो मुख्यमंत्री लाडके बहिणीसारखीच बिहारमध्ये पण योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि तातडीनं जवळपास 75 लाख महिलांच्या खात्यावर 10,000 रुपये त्यांनी वर्ग पण केले आणि ते 75 लाख महिलांना वाटप केलेले 10,000 रुपये एनडीएच्या कामी आले आणि त्यामुळंच त्यांना हा विजय मिळाला, हे मात्र कोणीही नाकारू शकणार नाही. कारण बिहारमध्ये यावेळी जे मतदान झालं त्यात 71% महिलांनी आपला मतदानाचा हक्क बजावला होता. यावरून एकंदरीत त्या 75 लाख महिलांपैकी 50 लाख महिलांनी एक गठ्ठा महागठबंधनच्या विरोधात एनडीएला टाकलं होतं आणि त्यामुळंच त्यांना हे घवघवीत यश मिळालं आहे. त्या जे जागा एनडीएला मिळाल्या त्यात भाजपला 92, जनता दल युनायटेडला 84, <clears throat> पासवान यांच्या लोजपला 22 अशा जागा मिळालेल्या आहेत. आता निवडणुकीच्या वेळी तसं एनडीएमध्ये कोण मुख्यमंत्री करायचं असं काही ठरलेलं नसल्याचं त्या आत्तापर्यंत त्याबाबत ज्या चर्चा आहेत त्याहून दिसून येत आहे. परंतु गेल्या जवळपास 15 वर्षापासून बिहारमध्ये जनता दल युनायटेड जे भाजपबरोबर एकत्र राहून एकमेकांचं सहकार्य केलेलं आहे, त्यामुळंच आज जनता दल युनायटेडच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून लागलीच नितीश कुमार मुख्यमंत्री होतील असं सुचवणारं संदेश आलेला आहे. आता विरोधक आपण कुठं चुकलोत, काय चुकलोत, उमेदवारी वाटपात काही जी गडबड गोंधळ झाला त्यामुळं आपला पराभव झाला का या चिंतेत राहतील. अजून जो महागठबंधन पण मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार म्हणून तेजस्वी यादव यांना जाहीर केलं होतं तेही पिछाडीवरच असल्याचं तर थोड्या वेळा पूर्वीचं वृत्त आहे. अजून त्यांच्या मतदारसंघात 2 ते 3 फेऱ्या मतमोजणीच्या होणार आहेत आणि मग ज्यावेळेस पण पूर्ण होईल त्यावेळेस ते विजयी होतात की पराभूत होतात हे लक्षात येणार आहे. त्यांचे ज्येष्ठ बंधू तेजस्वी यादव हे मात्र पराभूत झालेले आहेत. आता या एनडीएच्या विजयावर विरोधकांनी टीका टिप्पणी करण्यास सुरुवात पण केली आहे, पण आता ते म्हणजे कसं वेळ गेल्यानंतर त्याबाबतची चर्चा करायची आणि बोटं मोडत बसायचा हा उद्योग असू शकतो. एनडीएनं जे यश मिळवलं आहे त्यांनी ते यश मिळवण्यासाठी पूर्वार्धात जी तयारी केली होती ती तयारी त्यांच्या कामाला आलेली आहे आणि त्यामुळं त्यांना हे यश मिळालेलं आहे.
तुमच्या धनाला सुरक्षित आणि योग्य ठिकाणी ठेवायचं असेल तर ते तुम्ही Swaraj Urban Cooperative Credit Society Limited, Barshi, जिल्हा सोलापूर या संस्थेतच ठेवा. संस्थेचा पत्ता: मंगळवार पेठ, टेकडी रोड, बार्शी, जिल्हा सोलापूर. तुमच्या ठेवीवर आकर्षक असं व्याजदर, ठेवीला विमा संरक्षण, तेही फक्त Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi येथेच. तुम्हाला तुमच्या गरजांसाठी वेळेवर आणि तातडीनं कर्ज, मग ते घरासाठी असो, व्यवसायाला कॅश क्रेडिट असो, व्यवसाय वाढीसाठी असो किंवा मग वाहन खरेदीसाठी, एकमेव पर्याय Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi. तेव्हा न चुकता, न विसरता योग्य ठिकाणी आणि योग्य संस्थेतच तुमचं धन सुरक्षित ठेवा. Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi, जिल्हा सोलापूर. परांडा भूम वाशी या विधानसभा मतदारसंघात असलेल्या भूम नगर परिषदेची निवडणुकीत कार्यक्रम सुरू आहे. आज अर्ज भरण्यास प्रारंभ होऊन 4 दिवस उलटलेले आहेत. या भूमनगर परिषदेमध्ये 10 प्रभाग असून त्यातून 20 नगरसेवक निवडून द्यायचे आहेत. तर नगराध्यक्षपद हे <clears throat> सर्व मतदार निवडून देणार असून नगराध्यक्षपद महिला खुला गटासाठी सुटलेलं आहे. त्यामुळं <clears throat> इथं पारंपरिक विरोधक असणाऱ्या दोन्ही गटात उमेदवार तगडा देण्याची तयारी सुरू आहे आणि जवळपास त्यांचे उमेदवार पण निश्चित झाले आहेत नगराध्यक्षपदाचे आणि त्यांचा सोशल माध्यमावर म्हणजे <clears throat> social मीडियावर प्रचार पण सुरू झाला आहे. <clears throat> या भूमनगर परिषदेत जवळपास 18,077 मतदार आहेत आणि हे मतदार 20 नगरसेवक आणि नगराध्यक्षा म्हणून कोणाला पसंती देतात याचं उत्तर आपल्याला 3 डिसेंबरला मिळणार आहे. तसं या नगरपालिका स्थापन झाल्यापासून या नगरपालिकेवर थोरात घराण्याचं सत्ता असायची, मात्र गेल्या 15 वर्षापासून या <clears throat> नगरपालिकेवर संजय गाडवे यांची सत्ता आहे. संजय गाडवे परांडा भूमवाशीचे आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जातात आणि साहजिकच त्यामुळं त्यांना आमदारांचा खुलेआम पाठिंबा असणार आहे. आणि कदाचित मग शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष म्हणून ते स्वतंत्रपणे पण निवडणूक लढवतात की काय अशी चिन्ह आहेत. त्यांनी त्यांच्या पत्नी सुसंगीता गाडवे यांची नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अंतिम केलेली असून त्यांचा समाज माध्यमावर त्यांचा ग्रुप त्यांचा प्रचार करत आहे. तर <clears throat> Sanjay गाडवेंच्या विरोधात महाविकास आघाडी पण असेल आणि कदाचित महायुतीतील राहुल मोटे यांच्या नेतृत्वाखाली अजित पवार, राष्ट्रवादी अजित पवार गट त्यांना पाठिंबा देईल असं चिन्ह दिसू लागले आहे. आणि या विरोधी आघाडीकडून नगराध्यक्षपदासाठी विजयसिंह थोरात यांचे कनिष्ठ बंधू धनाजी थोरात यांच्या पत्नीला ते मैदानात उतरवण्याची तयारी करत आहेत. आणि ज्यावेळेस मग त्या मैदानात उतरतील त्यावेळेस संजय गाडवे यांच्या पत्नी आणि धनाजी थोरात यांच्या पत्नी यांच्यामध्ये काटेकी टक्कर होईल आणि याच्यात मग कोण विजयी होईल हे 3 डिसेंबरला कळणार आहे. आता आपण येथेच थांबतोय. तुम्ही आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.